नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर प्रकाश पाटील यांची बिनविरोध निवड. कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीवर उपसरपंच पदावर असलेल्या गीता पाटील यांचा कार्यकाळ समाप्त झाल्यानंतर पुन्हा एकदा फेरनिवडणूक घेण्यात आली. यामध्ये उपसरपंचपदी शेतकरी कामगार पक्षाचे महाविकास आघाडीचे प्रकाश पाटील यांची बिनविरोध वर्णी लागून उपसरपंच पदावर विराजमान झाले. या ग्रामपंचायतीवर अगोदर भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व होते, पण सहा महिने अगोदर झालेल्या निवडणुकीत सत्तेत बदल करत यावेळी सा महाविकास आघाडीने मोठा बदल करत महायुतीला मोठा धक्का दिल्याचे बोलले जात आहे. उपसरपंच यांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपताच शेतकरी कामगार पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते अशी ओळख असलेले युवा नेते प्रकाश पाटील यांच्यावर उपसरपंच पदा पदाची मिळालेली जबाबदारी या संधीचं मी सोनं करून दाखवीन असा विश्वास यावेळी प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायती सरपंच संजय घरत, माजी उपसरपंच गीता पाटील, ग्रामपंचायती सदस्य हबप अनंत पाटील, भगवान पाटील, नितीन पाटील, रेवनाथ पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे नेते राजेश केणी, देवा पाटील, अशोक गायकर, ग्रामस्थ, महिला मंडळ व सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री गणरायाचरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. आज ग्रुप ग्रामपंचायत कसलखंड च्या उपसरपंचपदी माझी निवड झालेली आहे. सन्माननीय सरपंच, माजी उपसरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्य यांच्या सहकार्याने माझी एकमताने निवड झाली. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्या मतदार राजांनी माझ्या वार्डमधील ज्या मतदार राजांनी मला निवडून दिलं आणि त्यांच्यामुळे आज मला ही संधी मिळाली, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्वांचंच सहकार्य मला इथे लाभलेलं आहे आणि एकमताने शांततेमध्ये निवडणूक पार पडून माझी इथे निवड झाली, त्यामुळे मी सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्या कारणाने माझे नेते मंडळी आले येऊ शकले नाही. आदरणीय आमदार बालाराम पाटील साहेब, श्री मनोहर शेठ पाटील, प्रीतम शेठ म्हात्रे या सर्वांनी मला फोन करून फोनवरून शुभेच्छा दिल्या, त्यांचंही मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गेल्या काही वर्ष आम्ही शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी सत्ता होती, काही पलट झाला आणि त्यानंतर भारतीय भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा झेंडा या ग्रामपंचायतीमध्ये फडकवतोय. म्हणजे गेली कित्येक वर्ष आपण शेतकरी कामगार पक्षाचा लाभ घेऊन या विभागामध्ये युवक म्हणून कार्य करत आहात. तर पहिलीच संधी तुम्हाला ही उपसरपंच मिळाली नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आज आमच्या या ग्रामपंचायतची निवडणूक होऊन सहा महिने झालेले आहे. सन्माननीय सरपंच श्री संजय गरज साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. मागील माजी सरपंच गीताताई पाटील यांनी खूप सहकार्य केलं आणि तसंच मीही आता उपसरपंचपदी विराजमान होत आहे. आम्ही सर्वजण एकमताने एका मनाने सर्व विकासाची कामं करू. कुठलंही राजकारण न आणता या ग्रामपंचायतीमध्ये गावातील विकास, पाणी समस्या, रस्ते यांची यांच्यासाठीच काम करण्याचं आमचं एकमताने मंजूर झालेलं आहे, ठरलेलं आहे आणि त्याच पद्धतीत पुढील अशी माझी वाटचाल राहणार आहे. धन्यवाद.
महाराज, गेली कित्येक वर्ष या ग्रामपंचायतीवरती तुमचा दबदबा होता, चांगला राजकीय दांडगा अनुभव तुम्हाला या ठिकाणी आहे. आता तुम्ही या ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या सौभाग्यवती आहे, तुम्ही या ग्रामपंचायतीचा कारभार पाहिलेला आहे, कशा पद्धतीने शुभेच्छा देऊन त्यांना सहकार्य करणार?
आता एवढी इच्छा आहे की गेली दहा वर्ष आम्ही ग्रामपंचायतीपासून दूर राहिलेलो आहोत आणि आता आम्हाला मतदार राजांनी एक संधी दिलेली आहे. सर्व मिळून आम्ही आता या ग्रामपंचायतीवर सदस्य, सरपंच, आता उपसरपंच नवीन बसलेले आहे. त्यांच्या सर्व सहकार्याने गावाचा विकास ग्रुप ग्रामपंचायत कसलखंड, मग त्याच्यामध्ये मसूरगाव आरिवली असेल, आष्टा असेल, फणसवाडी असेल, शिवाजीनगर असेल आणि कसलखंड, त्याचा विकास काम कसं होईल आणि विकासाच्या कामाला कशी चालना मिळेल हेच आम्ही जास्त पाहणार म्हणून एकजुटीने आजही आम्ही एकजुटीने आहोत. जरी मी स्वतः बीजेपी मध्ये प्रवेश केला असेल तरी पण प्रवेश करताना पण मी सांगितलं माझ्या गावाची विकास कामं झाली पाहिजेत. कारण कारण सध्या बीजेपीची सत्ता आहे आणि बीजेपी सत्ता असताना सध्या दमदार आमदार बालजी साहेब आहेत आणि ते सदा खूप कामांचा त्यांचा घंगाव चालू आहे. त्या दिशेने आम्ही स्वतः आता बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे. पण आम्ही मिळूनच ग्रामपंचायतमध्ये काम करणार आहोत. सर्व सदस्य, सरपंच, ग्रामसेवक आणि उपसरपंच नवीन बसले यांना सर्वांना मिळून आणि आमचं ग्रामपंचायतमध्ये ठरलेलं आहे की प्रत्येकाला उपसरपंच संधी मिळावी म्हणून सहा सहा महिने आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने पहिल्या पहिल्याच मुहूर्त गीता महेश पाटील ह्या उपसरपंच सहा महिने झालेले, सहा महिने झाले त्यांनी राजीनामा दिला आणि सहा महिन्यासाठी आता प्रकाश बाळाराम पाटील हे उपसरपंच बसलेले आहेत. आम्ही मिळून जुळून सर्व एकजुटाने एक मनाने काम करणार आहोत. गावाचा विकास कसा होईल, ग्रामपंचायत विकास कसा होईल हे दृष्टी आम्ही पाहणार आहोत.
सौ गीता महेश पाटील उपसरपंच माजी त्यांनी चांगल्यारीत्या सहा महिने कारभार पाहिला आणि आता श्री प्रकाश बाळाराम पाटील हे उपसरपंचपदी बसले. त्यांचा पण मोलाचा वाटा आहे ग्रामपंचायतीमध्ये आणि याच्या पुढे पण सर्व सभासद आम्ही एकत्र मिळून काम करतो आणि चांगलं सहकार्य करतात सर्व सदस्य आणि पुढच्या वाटचालीसाठी यांना शुभेच्छा शुभेच्छा.
या निवडणुकीमध्ये नऊशे नऊ सदस्य सरपंच अशी ही बॉडी निवडून आली. त्या निव निवडणुकीमध्ये पहिल्या पहिल्यांदा सर्व सदस्यांनी सरपंचांनी निर्णय घेतला का गीता पाटील
त्यांना उपसरपंच पद म्हणून निवड केली. आणि आमच्या बैठकीमध्ये झालं होतं का प्रत्येकाला सहा सहा महिने द्यायचं, त्याप्रमाणे आम्ही उपसरपंचाचा पदाचा सहा महिन्यानंतर ठराव देऊन टाकला. आणि अतिशय एकदम आजचा हा उपसरपंच प्रकाश पाटील यांची जे खेलीमिलीनी जी निवड झाली ही सुंदर एकदम एकदम खेलीमिलीन झाली. पुढे जे ठरल्याप्रमाणे ग्रामपंचायतीप्रमाणे असेच पाच वर्षे सतत सर्व असंच राहणे आहे. आणि राहिल्यानंतर आपल्याला सर्वांना जे ग्रामपंचायतीच्या मधून गावोगावी आपल्या आता ग्रुप ग्रामपंचायत कसलखंड बोलल्यानंतर पाच गावा येतात, त्या गावांचा आपल्याला म्हणजे लोकांचा विकास करता येईल एवढे बोलून.
आपल्या कसलखंड ग्रामपंचायतचा उपसरपंचपदी आपले सन्माननीय प्रकाश बालाराम पाटील यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांना पुढील वाट वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपल्या कसलखंड ग्रामपंचायतमध्ये राजकारण राहणार नाही, सगळे एकत्र राहून काम करायचं आम्हाला, कोणी पक्षाचा इथे विषय होणार नाही, हे आमच्या सर्वांचे ठरलेले आहे. आमच्या हिशोबाने काम होणार आहे. प्रगती फक्त करायची आपल्याला. गेली दहा वर्ष होऊ शकली नाही, ती प्रगती आता करायची. त्यासाठी सर्वांनी केली त्या ठिकाणी काम करायचं आहे. आता प्रकाश पाटील आहे, पुढे सुद्धा आमचे चेंज होत राहतील. तर या कामासाठी प्रकाश पाटील यांना शुभेच्छा देतो. आमचे सरपंच सुद्धा आमच्या जवळ आहेत, दोघांचं सहकार्य आहे आणि विकासाच्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न राहतील. त्यासाठी ही दोन्ही माणसं काम करतील. त्यासाठी.
लागेल. आपली ग्रामपंचायत जी आहे ती पनवेल तालुक्यातील एक प्रमुख ग्रामपंचायतींपैकी एक आहे. याचं गांभीर्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यामध्ये मग कसलखंड असेल, शिवाजीनगर असेल, आष्टा आहे, आरिवली आहे, ही सगळी गावं याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काम करताना या चारही गावांचा विचार करून काम करायला लागेल. ही जबाबदारी म्हणून आपण निश्चितपणाने लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला ज्यांनी निवडून दिलं, त्यानंतर सदस्य म्हणून ज्यांनी आज मतदान करून तुम्हाला या ठिकाणी उपसरपंच म्हणून विराजमान केलेला आहे, त्या प्रत्येक गोष्टीची प्रत्येक गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवून जर आपण काम केलं तर आपल्या हातून निश्चितपणानं चांगलं काम घडेल. या ठिकाणी आपले जे सरपंच म्हणून आज संजयजी या ठिकाणी आहेत, जी टीम या ठिकाणी ग्रामपंचायत
ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे.
आम्ही.
या निवडणूक प्रक्रियेचे अध्यक्ष सन्माननीय सरपंच संजय घरत यांच्या अध्यक्षतेखाली ही कायदेशीर प्रक्रिया या ठिकाणी पार पडत असताना गेल्या सहा महिन्यापूर्वी जो निकाल आपल्याला या ग्रामस्थांनी, सर्व मतदारांनी आपल्या महाविकास आघाडीच्या बाजूने दिला होता आणि त्या अनुषंगाने त्यावेळी प्रथमतः आरिवलीचे आपले भगवान बुवा असतील, यांच्या सुनबाई गीता महेश पाटील यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आलेली होती. त्यांनी तो राजीनामा वेळेमध्ये दिला, त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. कारण आता राजेश केणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राजकारणामध्ये शब्दाला आजकाल किंमत राहिलेली नाही, परंतु कसलखंडमध्ये आज या ठिकाणी एक चांगलं असं उदाहरण सर्वच सदस्यांच्या वतीने या ठिकाणी पाळण्यात आलेलं आहे. आणि खरोखर आमचे सहकारी फुलसुंदे जिल्हा परिषद मतदारसंघाचे आमचे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस प्रकाशजी बाळाराम पाटील यांची आज उपसरपंच पदी निवड झालेली आहे. त्याचा आम्हाला सर्वप्रथम अभिमान आहे आणि त्यांचं शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांचं अभिनंदन करतो.